नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण गजानन भक्त जेव्हाही आपल्यावरती काही दुःख येते, संकट येते, तेव्हा आपण गजानन महाराजांचा धावा करतो. गजानन महाराजांचा धावा करत असताना आपण आपलं त्यांना दुःख सांगतो, संकट सांगतो आणि आपल्याला एक आधार वाटतो की महाराज आपल्याला या सगळ्या दुःख संकटातून आपल्याला त्वरित काढतील, मार्ग दाखवतील. पण कधी कधी असं होते की काही भक्तांना अनुभव येतो, परंतु काही भक्तांना त्याचा अनुभव येत नाही. मग आपल्याला असं वाटतं की महाराज हे भक्तांमध्ये भेदभाव करतात, परंतु तसं नाही. महाराज हे त्यांच्या भक्तांमध्ये कधीही भेदभाव करत नाही. महाराज हे भक्तांचं मन बघतात, भक्तांचे गुण बघतात आणि तेव्हाच ते त्यांना फळ हे देत असतात. तर आपल्यालाही असं वाटत असेल की महाराज हे आपल्या हाकेला धावून लवकर यावेत, तर आपल्याला देखील दोन गोष्टी या कटाक्षाने पाळायला हव्यात. एक म्हणजे मनाची निर्मळता आणि दुसरं म्हणजे महाराजांविषयी असलेली तन्मयता. तर तीच मनाची निर्मळता आणि तन्मयता महाराजांच्या भक्तांच्या ठाई होती, म्हणजे बंकटलाल आणि हरी पाटील. त्यामुळेच महाराजांचे ते अतिशय लाडके होते. आपण गजानन विजय ग्रंथामध्ये बघितलं आहे की लक्ष्मण घुडेचा प्रसंग गजानन विजय ग्रंथामध्ये आलेला आहे. आपण वाचलेला आहे की महाराजांना दांभिकपणा बिलकुल खपत नाही. महाराजांना मनाची निर्मळता आणि तन्मयता लागते. त्यामुळे आपण गजानन महाराजांची भक्ती करताना कधीही लक्षात ठेवायचं की आपलं मन हे अतिशय निर्मळ हवं. आपल्या मनामध्ये कधीही कसल्याही कुणाच्याबद्दलही वाईट भावना नसाव्यात आणि तन्मयता आपल्याला महाराजांचे पारायण करून, नामस्मरण करून आपल्याला प्राप्त होत असते. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जगासोबत आपला व्यवहार कसा आहे तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही महाराजांचे खूप पारायण करताय, नामस्मरण करताय, परंतु जगाशी व्यवहार आपला कसा आहे हे देखील महाराज बघतात आणि महाराजांना सगळं काही दिसते. म्हणजे महाराजांची दृष्टी ही सगळीकडे असते. त्यामुळे जगासोबत आपला व्यवहार देखील अतिशय चांगला हवा. म्हणजे एखादा व्यक्ती आहे, महाराजांची खूप पारायण करतो, नामस्मरण करतो, दर गुरुवारी न चुकता मंदिरामध्ये जातो, परंतु त्याचा जगासोबत व्यवहार जर का चुकीचा असेल तर महाराज हे कधीही त्याला त्याच्यावरती पावत नाही. जगाच्या सोबत त्याचा व्यवहार चुकीचा आहे, कुणाचे उसने पैसे घेतले तर तो वापस करणार नाही, म्हणजे दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी तो नेहमी करता आतुर असतो, अशा भक्ताला महाराज कधीही पावत नाही. आणि उलट एखादा भक्त जर का त्यापेक्षा वेगळा असेल, म्हणजे तो महाराजांचे पारायण भरपूर करत नसेल, नामस्मरण भरपूर करत नसेल, परंतु महाराजांच्या ठाई त्याची निष्ठा असेल, महाराजांवर त्याची भक्ती असेल आणि जगासोबत व्यवहार करताना तो अतिशय चांगल्या पद्धतीने जर तो व्यवहार करत असेल, म्हणजे कुणाला कधी धोका देणार नाही, कुणाचे पैसे वगैरे जर घेतले असेल तर वेळेवरती तो वापस करेल, रिटर्न करेल आणि जगासोबत जगताना तो सगळ्यांसोबत अतिशय मृदूपणे, हळुवारपणे बोलेल, आपल्याकडून कुणालाही त्रास होणार नाही या गोष्टीचं तो सदैव काळजी घेईल. अशा भक्तांचा महाराज ही हाक लवकर ऐकतात. महाराज हे त्यांच्या भक्तांविषयी प्रेम मनामध्ये ठेवतात, परंतु सगळं करतावे महाराज हा भक्तांचा गुण देखील बघतात की त्याचं निर्मळ मन बघतात. गजानन विजय ग्रंथामध्ये आपण बापूना काळेची देखील कथा वाचलेली आहे की बापूना काळेला महाराज हे साक्षात विठ्ठल रूपामध्ये दर्शन देतात, कारण की बापूना काळेचं मन तसं होतं. महाराज म्हणतातही की तुम्ही अगोदर बापूनासारखं मन करा, स्वच्छ करा, तेव्हाच तुम्हाला हे दर्शन घडेल, कारण की ही दर्शन वस्तू काही बाजारामध्ये मिळत नाही. त्यामुळे आपण विचार करायला हवा की स्वतः जर महाराजांचे भक्त म्हणत असेल तर आपल्याला महाराजांच्या शिकवणीवरती महाराजांची काय शिकवण आहे त्याच्यावरती आपल्याला चालायला हवं. महाराज नेहमी म्हणायचे की लबाडाच्या हेतुपुरती ही खुणगाठ बांधा चित्ती, म्हणून आपण महाराजांच्या शिकवणीवर चालायला हवं. आपण जर का गजानन विजय ग्रंथाचे पारायण करत असू तर आपल्या मनामध्ये देखील ते वाचलेलं मनामध्ये आपल्या उतरायला हवं, आपल्या वागण्यामध्ये ते उतरायला हवं. जगासोबत आपण कसं वागतो म्हणजे ते वाचण्याचा काहीतरी फायदा होतो, नाहीतर नुसतेच पारायण करायचे, नामस्मरण करायचे आणि जगाच्या सोबत आपण वागताना अतिशय चुकीच्या पद्धतीने जर वागत असू मग महाराजांची कृपादृष्टी आपल्यावरती होण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे आपण स्वतःच्या मनाला विचारून पाहायला हवं की आपण जर महाराजांची भक्ती करतो आहे, आपण महाराजांची सेवा करतो आहे, तर महाराजांची जी शिकवण आहे त्या शिकवणीवरती देखील आपण चालायला हवं. म्हणजे गजानन विजय ग्रंथ हा फक्त गजानन चरित्रच नाही, त्यामधून अनेकशा गोष्टी शिकण्यासारख्या आहे. महाराजांचे चरित्र तर अतिशय मधुर रसाळ दासगणू महाराजांनी लिहिलेलंच आहे, परंतु त्यामध्ये महाराजांची शिकवण देखील आहे आणि आपण ती देखील आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये ती अंगीकारण्याचा नक्कीच प्रयत्न करायला हवा. तेव्हाच आपण स्वतःला एक गजानन भक्त म्हणू शकू. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.